आज आहे रुद्राचा वाढदिवस. फायनली निघालो मार्केटमध्ये. तर काय घेणार आहे हे तर तुम्हाला दिसणारच आहे. आणि खूप साऱ्या सर्वांच्या कमेंट आल्यात बरं का रुद्रासाठी, शुभेच्छा बऱ्याच जणांनी दिल्यात. आणि सोन्याच्या दुकानात गेले, सोन्याचा दर तर काय आसमानाला पोचला आहे, पण रुद्राला चांदी घ्यायची होती, त्यामुळे ती घेतली. आणि त्याच्यानंतर घड्याळ पण घेतला. तर बघू शकता इथे छान घड्याळ होते आणि त्याची इच्छा होती की घड्याळ पाहिजे. आणि रुद्रासाठी ना मी चांदीचा कडा घेतला, तर त्याने लगेच घातला, कारण का आजचा दिवस परत ते स्कूलमध्ये चालत नाही, त्यामुळे मग बोल घाल आताच, एवढं काय, आजचा दिवस तुझा आहे. छान असं लग्न होतं तुळशीचं, बरेच जणांची काल लग्न झाली तुळशीची, आज आमच्या इकडं आहे. तर या सर्वांनी लग्नाला बरं का थोडं थोडंफार एन्जॉय पण केलं. तर इथे बघू शकता सर्व मंडळी, आमची पाहुणे मंडळी नाही तर घरचीच मंडळी आहे बरं का. आणि तुमचे लग्न झाले की नाही तुळशीची नक्की सांगा.
लाव दोन्ही पण.
त्याच्यानंतर बरेच वर्षांनी गेली इथे फुल पाऊस लावायला.
हा, तिथंच थांब, तिथंच
पाऊस तर आमच्याकडे दोन दिवस नव्हता, त्यामुळे मग आज मीच पाऊस लावला आहे आणि एन्जॉय पण केला. मला खूप भारी वाटलं, कारण का बरेच दिवसांनी मी पाऊस लावलं होतं त्यामुळे. कारण का भीती तर वाटतंच मला, प्रत्येक वेळी ना मी फक्त फुलभाज्या वाजवत होती, पण आज पाऊस पण वाजवला. एवढं काय नसते खरं, पण ते बोलतात ना थोडंफार रिस्की पण असते, एखाद्या वेळेस काही होऊ शकते, त्यामुळे जरा जपून फटाके वाजवायचे.
हा, तिथंच थांब, तिथंच थांब. इकडे ये. हा, तिथंच थांब की.
त्यामुळे मग काही थोडंसं चटका पण भेटला मला पावसाचा, तर असो तेवढं तर चालायचं. त्याच्यानंतर रुद्राचा वाढदिवस, त्यामुळे रुद्राची मित्रमंडळी आली होती वाढदिवसाला. तर आम्ही का वाढदिवस मोठा नाही केला खरं, छोटाच केला, कारण का दरवर्षी आमचं असंच असतं. पण ठीक आहे, आता जसे दिवस जातील तसे घालवायचे. आणि रुद्रासाठी तर महत्त्वाचे दोन गिफ्ट त्याला पाहिजे होते, ते तर मी घेतले. आणि टी शर्ट वगैरे पण अगोदरच घेऊन ठेवलं होतं, कारण का आपल्या मुलाची इच्छा आपण पूर्ण करणार नाही तर कोण करणार, हा तर मेन महत्त्वाचा असते बरं का. जशी परिस्थिती आली तशी मी त्याची वाढदिवस साजरे केले. या वर्षीचा वाढदिवस थोडा म्हणजे छानच गेला, कारण का माझ्या मनात होते ते मी त्याच्यासाठी घेतलं आणि त्याला जे पाहिजे होते ते ते मी घेऊन दिलं. त्याच्याबद्दल तर मला मी खूप हॅप्पी आहे. आणि छान असं औक्षण वगैरे करून घेतलं. आहो काय शूट करत होते, त्यामुळे यांना काही ध्यानात पण राहिलं नाही की औक्षण केलं पाहिजे की केक भरवलं पाहिजे असं. पण ठीक आहे, होतं असं गडबडीमध्ये. पण मी तर छान औक्षण करून घेतलं रुद्राचं आणि छान असे फोटो वगैरे काढले. आणि खूप छान महत्त्वाचा दिवस आहे आज माझ्यासाठी. तर हे रुद्र रुद्राची आत्ती आहे आणि त्या पण आल्या होत्या वाढदिवसाला. तर त्या आत्ती बोलतात, इकडे आत्तू बोलतात, कोण आत्या बोलतात, तर असो प्रत्येक इकडं वेगवेगळं बोलतात, लाडाने पण बोलतात. आणि त्याच्यानंतर फायनली ना रुद्राचं वाढदिवस आम्ही सेलिब्रेशन केलं, तर अगदी छोटंसं. आणि रुद्राच्या आतून रुद्राला गिफ्ट आणलं होतं, त्यामुळे तो पण खुश झाला होता. आणि तेवढंच असतं, लहान मुलांचा वाढदिवस ज्यावेळेस असतं त्यावेळेस त्यांना गिफ्ट वगैरे भेटलं की ती जास्त खुश असतात. पण मी तर त्याला अगोदरच दिलं होतं गिफ्ट, त्यामुळे तो तर खुश होताच. आणि त्याच्यानंतर फायनली गेलो आम्ही जेवायला. तर या सर्वांनी जेवायला. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा.